शिवम हा 32 वर्षाचा तरुण बाहेरून अर्ध्या तासामध्ये काम करून येतो असं आईला सांगून घराबाहेर पडला. त्यानंतर 1-2 तास वाट पाहिल्यानंतर आईनं तब्बल त्याला 11 कॉल केले, मात्र मुलगा काय फोन उचलत नव्हता. त्यानंतर मात्र आईनं जेव्हा त्याला 12व्या वेळी कॉल केला त्यावेळी एक अज्ञात इसमानं तो फोन उचलला. त्यानंतर आईला त्या समोरील व्यक्तीनं तुमच्या मुलाचा अपघात झाला असून त्याला जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आल्याचं समोरच्या व्यक्तीनं सांगितलं. हे ऐकून मात्र आईच्या पायाखालची जमीनच सरकली. नेमकी काय आहे घटना हे पाहण्यापूर्वी लगेचच S prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. रस्त्यावरून जात असताना एका अज्ञात वाहनाच्या धडकेमध्ये शिवम नावाचा हा 32 वर्षीय तरुण गंभीर जखमी झाला होता. अगदी रक्तबंबाळ अवस्थेमध्ये त्याला जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. त्यानंतर मात्र डॉक्टरांनी अनेक प्रयत्न करून देखील शिवम याचे प्राण काय वाचवू शकले नाहीत. अपघात झाल्यानंतर वाटसरू आणि पोलिसांनी लगेचच शिवमला रुग्णालयामध्ये दाखल केलेलं होतं. मात्र त्याचा मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्यामुळे शिवमचा मृत्यू झाला होता. शिवम श्रीवास्तव असं या मयत तरुणाचं नाव आहे. मात्र शिवमच्या आईला समोरच्या अज्ञात व्यक्तीनं फोनवरून मुलाचा अपघात झाल्याची माहिती दिल्यामुळं आई देखील रुग्णालयामध्ये धावत पळत दाखल झालेली होती. मात्र समोर रक्तबंबाळ अवस्थेमध्ये असलेल्या आपल्या लेकाचा मृतदेह पाहून आई देखील जागीच कोसळली. त्यानंतर रुग्णालयातील डॉक्टरांनी आईवर उपचार केले. मात्र आपल्या लेकाचा अपघातात मृत्यू झाल्याचा धक्का आईला मोठ्या प्रमाणात बसलेला होता. त्यामुळे तिनं देखील अगदी काहीच मिनिटांमध्ये जगाचा निरोप घेतला. त्यानंतर अत्यंत शोकाकुल अवस्थेमध्ये आई आणि लेकाचं पार्थिव एकाच वेळी घरी आणण्याची वेळ कुटुंबियांवर आली होती.